मी तुझीच रे भाग दोन आणि मला फरफटत घरासमोर ओढत नेलं आणि म्हणाल्या, आज तुला या देवासमोर शपथ घ्यावी लागेल. सांग, खरं खरं सांग. तूच ना त्याच्या अंगावर पडलीस? तूच ना त्याच्याकडे वाईट नजरेने पाहिलंस? मी रडत रडत त्यांच्या पायाशी बसले. सासूबाई, मी शपथ घेते या देवाची, माझ्या ललितजींच्या आत्म्याची. मी काहीही चुकीचं केलं नाही. तोच माणूस माझ्यावर— थांब, त्या ओरडल्या. माझ्या पायाशी पड पडलं म्हणजे तुझं खोटं खरं होणार का? त्यांनी माझ्या गालावर आणखी एक झापड मारली. मी धक्का बसल्यासारखी मागे पडले. डोळ्यांतून ओघळणारे अश्रू, ओठ चावून मी त्या वेदना सहन करत राहिले. मला आता काहीच वाटेनासं झालं होतं. शरीर झिणझिणीत झालं होतं. आत्मा गहाण पडल्यासारखा वाटत होता. तेवढ्यात मयंकजी परत आले. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीसारखी शांतता नव्हती. राग, संशय आणि अस्वस्थता स्पष्ट दिसत होती. आई, काय चाललंय इथे? त्यांनी सासूबाईंना विचारलं. सासूबाई पटकन माघार घेत म्हणाल्या, अरे मयंक, चांगलं झालं तू आलास. बघ ना ही काय करतेय. आपल्या जावयावर आरोप लावत होती. म्हणे त्याने तिच्यावर हात टाकला. मयंकजींच्या कपाळावर आढ्या आल्या. त्यांनी मला पाहिलं. माझा चेहरा, फाटलेले ओठ, हातावरची खुणा, सगळं काही त्यांच्या नजरेत आलं. हे खरंय का मीरा? त्यांनी थेट प्रश्न केला. पहिल्यांदा इतक्या थेट नजरेने. मी नजर खाली घातली. शब्द गळ्याशी येत होते, पण बोलणं जड वाटत होतं. शेवटी डोळ्यांतून गळणाऱ्या पाण्यातूनच उत्तर दिलं. मूक अश्रूंनी सगळं सांगितलं. मयंकनी सासूबाईंकडे वळून थंड पण ठाम आवाजात विचारलं, आई, तू इतकी खात्रीने कसं बोलू शकतेस? तू ते पाहिलंत का, की फक्त त्या माणसाचं एकटं ऐकलंत? सासूबाई काही बोलणार इतक्यात मयंक पुढे म्हणाले, आपला जावई कसा आहे हे मला माहीत आहे. त्याच्या नजरा, त्याचं बोलणं, मी पाहिलंय सगळं. मीरावर आरोप ठेवण्याआधी तिच्या डोळ्यांमध्ये बघितलं असतं. आई, तू का नाही ओळखलं किती निरागस आहे ती? ते माझ्या जवळ आले आणि शांत स्वरात म्हणाले, माफ कर मीरा, मी उशीर केला. मी काहीच बोलू शकले नाही. डोळ्यांत पाणी साचून राहिलं. मयंकजी पुढे गेले आणि सासूबाईंना म्हणाले, आई, जर अजून एक शब्द मीराविरुद्ध बोललात ना, तर मी हे घर सोडून देईन. ललितच्या आत्म्यासमोर मी वचन देतो, मी तिला न्याय मिळवून देईन. मी तिला इथून जायला लावलं तर मीही या घरात राहणार नाही. सासूबाई सुन्न झाल्या. पहिल्यांदाच मयंक इतक्या ठामपणे बोलले होते. त्या काही बोलल्या नाहीत. त्यांच्या डोळ्यांत पण थोडं पश्चात्तापाचं पाणी आलं की काय, असा भास झाला.
मी मात्र तिथेच गप्प उभी राहिले होते. पण पहिल्यांदाच मला वाटलं की कुणीतरी आहे जो आपल्या बाजूने उभा आहे. मयंकजींच्या त्या शब्दांनी माझं धडधडतं मन थोडं शांत झालं होतं. ते मला हळूच म्हणाले, तू काही चुकीचं केलं नाहीस मीरा. आता मी आहे तुझ्यासोबत. हे सगळं संपवू आपण. मी त्यांच्याकडे पाहिलं आणि अनेक दिवसांनी मला खरंच वाटलं, मी एकटी नाही. माझा आवाज आहे, माझं खरं कोणीतरी समजून घेणारं माझ्या पाठीशी आहे. रात्रीचं वातावरण नेहमीसारखं शांत होतं, पण माझ्या मनात मात्र एक नवा आवाज उमटत होता, मयंकजींचा विश्वास. सगळं जे घडलं त्यानंतर मला पहिल्यांदा सासरच्या घरात स्वतःला थोडं सुरक्षित वाटू लागलं. मयंकजींनी दिलेली साथ मला एक नवी उमेद देत होती. मी त्या रात्री देवासमोर बसले आणि ललितजींच्या फोटोसमोर एक दिवा लावला. तुमच्या मोठ्या भावाने आज माझं रक्षण केलं, मी मनात म्हटलं. त्यांच्या आठवणीने डोळे पाणावले, पण यावेळी अश्रूंमध्ये एक नवं बळ होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी मयंकजी लवकर उठले आणि सरळ सासूबाईंना म्हणाले, आई, आजपासून मीरावर कुठलीही जबाबदारी जबरदस्तीने घालू नका. ती इथे राहणार आहे, आदराने, सन्मानाने. सासूबाई काहीच बोलल्या नाहीत. त्यांच्या चेहऱ्यावर पराभवाची छाया स्पष्ट होती. मी हळूच मयंकजींना विचारलं, तुम्हाला खरंच माझं म्हणणं खरं वाटलं? ते काही क्षण थांबले आणि शांत स्वरात म्हणाले, मीरा, ललित माझा भाऊ होता. त्याची निवड चुकीची असू शकत नाही. तू जर त्याची अर्धांगिनी होतीस तर माझा विश्वास आहे की तू पवित्र आहेस. बाकीचे जे म्हणतात त्यांना महत्त्व नाही. मी पाहतोय तुला रोज काय सहन करावं लागतं ते. मी त्यांच्या डोळ्यांमध्ये बघितलं. तिथे ना सहानुभूती होती, ना दया होती, फक्त समजूत. त्या दिवसापासून मयंकजी नेहमी माझ्या आसपास असायचे, अगदी सावध आणि सन्मानपूर्वक. सासूबाईंनी माझ्याशी बोलणं थोडं कमी केलं, पण शिव्या देणं मात्र थांबवलं नव्हतं आणि राग पेटला होता. असेच बरेच दिवस निघून गेले. एक दिवस संध्याकाळी मी अंगण झाडत होते आणि शेजारच्या भाड्याने राहणाऱ्या एका मुलाने मला आवाज दिला. त्याला काही माहिती हवी होती. मी ती त्याला दिली, कारण तो मयंकजींचा विद्यार्थी होता आणि मयंकजींना त्याला भेटायचं होतं. आणि तेच मी त्याला सांगत होते की काही वेळात येतील. आणि सासूबाईंनी त्याच्याशी मी हसत बोलत असलेलं बघून मला आवाज दिला. तसा तो मुलगा निघून गेला, कारण सगळे आजूबाजूचे सासूबाईंना घाबरायचे.
त्यांनी ओढतच मला घरात नेलं आणि माझे केस ओढले. म्हणाले, आज तुला सोडणार नाही, चांगलीच अद्दल घडवते. आणि माझे डोकं त्यांनी भिंतीवर आपटलं. मी खूप रडत होते, पण त्यांनी विन त्यांची विनवणी करत होते, पण त्या माझं ऐकत नव्हत्या. त्या माझं डोकं वारंवार भिंतीवर आपटत होत्या. मध्यंतरी मी अतिरक्त डोक्यातून गेल्यामुळे बेशुद्ध पडले. मला शुद्ध आली तेव्हा मी दवाखान्यात होते. मी घाबरून बेडवरून उठू लागले तेव्हा मयंकजींनी दोन्ही खांदे पकडून मला सांभाळलं आणि म्हणाले, तुला बरं नाही, शिवाय डोकं दुखत असेल, आराम कर, बेडवरून उठू नका. मी डोकं पकडलं, कारण आता मला दुखायला लागलं होतं. मयंक माझी काळजी घ्यायचे, माझं औषध पाणी पाहायचे. एकदा असेच औषध देताना मला मयंकजींनी विचारलं, मीरा, तू स्वतःचं डोकं का आपटून घेतलंस भिंतीवर?